I S O द्वारा प्रमाणित Maharashtra Police News चोवीस डॉट लाईव्ह. नमस्कार, आपण बघताय Maharashtra Police News चोवीस. वंचित बहुजन माथाडी ट्रान्सपोर्ट व जनरल कामगार युनियनचे संस्थापक अध्यक्ष माननीय ॲडव्होकेट प्रकाश तथा बाळासाहेब आंबेडकर साहेब यांच्या नेतृत्वाखाली तसेच महाराष्ट्र सरचिटणीस माननीय सुरेश मोहिते साहेब, महाराष्ट्र प्रवक्ते माननीय अटकुरे साहेब, पश्चिम महाराष्ट्र महासचिव माननीय प्रशांत वाघमारे साहेब यांच्या आदेशाद्वारे कोल्हापूर शहर व जिल्ह्याच्या वतीने रविवार दिनांक तीस नोव्हेंबर दोन हजार पंचवीस रोजी कोल्हापूर शहरातील यादवनगर या ठिकाणी युनियन शाखेचे उद्घाटन कोल्हापूर जिल्हाध्यक्ष माननीय संजय गुदगे यांच्या हस्ते करण्यात आले. त्यावेळेस वंचित बहुजन माथाडी ट्रान्सपोर्ट जनरल कामगार युनियनचे तसेच वंचित बहुजन आघाडीचे प्रमुख पदाधिकारी, महिला पदाधिकारी तसेच शाखेचे पदाधिकारी व भागातील ज्येष्ठ नागरिक व महिला मोठ्या संख्येने उपस्थित होत्या. Maharashtra Police News चोवीस साठी पुणे जिल्हा प्रतिनिधी पंकज सरोदे.